हाय नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललेलो आहे तुळजापूर आणि येडाईला. तर इकडं बघू शकता, इकडे गाडी आलेली आहे. पाऊस यायला थोडा थोडा. आज अचानक प्लॅन झाला जायचा म्हणून खूप वारं सुटले. तर म्हणजे आमचं ठरलं दहा वाजता जायचं जिमला जातानाच म्हणलं जाऊया म्हणून. चव्हाण साहेब म्हणले ओके ठीक आहे जाऊया. आणि मग त्याच्यानंतर मम्मीला फोन केला, मग तिला आवरायला लावलं आणि आता मम्मी पप्पा मी आणि चव्हाण साहेब चाललोय तुळजापूरला येडाईला. आता आम्ही आहेत घरी, आता वाजलेले बरोबर एक आणि इथून खूप लांब आहे आणखी, तर I think दुसराच जिल्हा आहे, तर खूप लांब आहे. बघूया आता किती वेळ लागतो जायला. आणि त्यानंतर आम्हाला तुळजापूर येडाई करून वापस यायला मला वाटतं रात्रीचे बाराच वाजतील, कारण खूप लांब आहे आणि इथंच एक वाजलाय. सो इकडं आली मम्मा पप्पा आणखी तिकडंच आहेत, महागच आहेत. बोला पप्पाला पटकन, कुठे आहेत पप्पा? चव्हाण साहेबाचा फोन येतोय. तर इकडं आलेली मम्मा, पण पप्पाचा काही यायचा पत्ता नाही.
ते काय ग आले ते ते आंब्याखाली.
कुठं इथं
तुम्ही अचानक ठरविता बाई, आणि अचानक आमचं कसं कसं आवरत.
ते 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 दिसले का? दिसले.
आमच्या कोंबड्या, संसार आहे, परपांच्या शिळी, जनावर, ढोर सगळं नियोजन लावावं लागतं चित्राबाचं.
हम्म, तुमचं नियोजन नियोजन.
शुक्रवारी जमलं असतं सकाळी ह्या टायमाला आपण तिथं पाहिजे होतो.
हम्म आता इथे एक वाजलाय.
मग आता जायचं कवा किती?
पाया पडायचं कवा, वापस यायचं कवा, पाऊस यायला लागलाय.
हा, आणि मग त्याच्यामुळे आधीच आगळ्या घडीनेच नियोजन असतं,
त्याच्यामुळं आळ्या घडीने पप्पाला पटापटा चला म्हणायचं ना, मग झालं गेलो असतो तर आतापर्यंत नेकनूरच्या बाहेर.
म्हणजे काय बी झालं की आमच्यावरच आणायचं. चला
चला बसा, मी इथं बसते, तू पलीकडून तू बस इथून, इथूनच बस, मध्ये बस. हम्म, बस. पाऊस यायलाय पप्पा, भिजतान पळा.
पाहण्यासाठी त्यांना भेडीची होय.
नाही खरंच पाऊस यायला लागलाय. हो काय
शुक्रवारी सकाळी जायचं म्हणून होतं बघ माझं.
ते सगळं खालतं बसायचं, घनगड नेलंच पलीकडं.
ते शिवला पटत नाही, ते
ते शिवला नाही पटत, तुला बी नाही पटत.
ते मला नाही पटत.
कुठे आहेत पप्पा, आले का?
काय घाबरीतीस ग माणसं.
पाऊस यायलाय, शितोडा आलाय, पलीकडून या.
निघायचं दुपारान, सांगायचं अकरा वाजता.
ती माझी बॅग दे इकडं. येत आहे का बस?
तुझे बघ ना अजून चालू आहे, केवढली सायबीन झाली तू.
थांबा थांबा पप्पा रे गए. हम्म फायनली पप्पा पोहोचलेले इथं.
काय चाललंय माझी बाया?
पाऊस यायलाय, घ्या लावून.
जाऊन दिलं का? काय यायला लागला होता तुम्ही?
नाही नाही झालं, चला
अजून कुणी यायला लय मोठे, पण घ्यायचे कुठं.
चलो. तर आता आम्ही फायनली चाललेलो आहे. आता दीड वाजले ते आम्हाला
ती पवन चक्की घेऊन जायचंय आम्हाला जाताना, ही जवळची.
रोडने.
हा, शिवला ती न्यायची, आमच्या दादूला ती.
आमच्या ब्लूटूथ मध्ये झालाय बिगाड.
हो जायचंय जायचंय आता जवळ गेलं की असं धरू आपण त्यांना. लय मोठे आहेत का रे? खूप मोठा लेकरा बाबा. असे घ्यावा दोघा त्या मोठ्या मोठ्या आहेत टपाऱ्या. अबा ही शिव किती जवळ आहे ही.
कनेक्टिंग कनेक्टिंग येईल.
लय मोठी ती आपल्याला उचलून का? लयच मोठी ती. हो बुम बुम वर बी नाही बसायची.
केलं.
हो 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 खाली हो इकडे पुढची बघ आता किती.